नमस्कार मित्रांनो मी भारत राखीव बटालियन दोन राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक पंधरा बिरसीक्याम गोंदिया येथे समादेशक सहाय्यक या पदावर कार्यरत आहे आज आम्हाला अशी माहिती मिळाली आहे की अज्ञात इस्मानकडून गोंदिया एफ करिता फक्त अमरावती चंद्रपूर गोंदिया व गडचिरोली येथील उमेदवार आवेदन अर्ज सादर करू शकतात अशी सोशल मीडियावर चुकीची रील व्हायरल झालेली आहे तसेच आमच्या गटाचे नियंत्रण कक्ष येथील दूरध्वनीवर फोन येत असून त्याबाबतची माहिती माहिती येत आहे आहे सदर गोंदियाकरिता सोशल मीडियावर व्हायरल झालेली चुकीची या माहितीवर कोणत्याही उमेदवाराने विश्वास करू नये तरी उमेदवारांना या व्हिडिओद्वारे सूचित करण्यात येत आहे की एसआरपीएफ गोंदिया या स्थापनेवरील पोलीस भरती वीसशे चोवीस पंचवीस संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील सर्व राज जिल्ह्यातील उमेदवार आवेदन अर्ज सादर करू शकतात जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार